म्हणून एकशे आठ तत्वाची माळ प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पाहिजे, लहान पोरांसहित पाहिजे. कारण ज्याच्या गळ्यात माळ आहे ना, खऱ्या अर्थाने त्याच्याजवळ काळ येत काळ येत नाही. म्हणून गळ्यात माळ पाहिजे. व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. व्यसन करून शरीराला काही फायदा नाही. म्हणून धर्माचं आपल्याला पहिलं आज काम करायचं या सप्त्यात, आजच्या दिवशी व्यसनापासून काय करायचंय? दूर राहायचंय, दूर. मी तुम्हाला पटवून देतो. मला सांगा पुरीनो, तुमच्या गावामध्ये तंबाखूची पुडी किती रुपयाला आहे? किती मोठे सांगा त्यांना ऐकायला नाही. दहा रुपयाला. कितीला? दहा दहा, सगळीकडे दहालाच आहे. तुमच्या गावची लोकसंख्या मी मगाशी सरपंचांना विचारलं, चार पाच हजार लोकसंख्या आहे सरासरी. किती? चार पाच हजार. व्यसन केल्यावर फायदा काय हा मुद्दा पटवून द्यायचा आहे मला तुम्हाला. धर्माचं आपल्याला पहिलं काम करायचंय. तुमच्या गावामध्ये धामणगावमध्ये तंबाखूची पुडी दहा रुपयाला मिळते. फक्त धामणगाव मधला एकच व्यक्ती एका दिवसाला एक तंबाखूची पुडी खातो. किती रुपयाची खातो? दहा रुपयाची. चुन्यासहित संध्याकाळपर्यंत खाऊन टाकतो. तोच व्यक्ती एक महिनाभर तंबाखू खातो, तीस दिवस, किती पैसे झाले पूर्ण? तीनशे. तोच माणूस बारा महिने तंबाखू खातो, किती पैसे झाले? तीन हजार सहाशे. गावातला एक माणूस एका वर्षाला तीन हजार सहाशेची तंबाखू खातो आणि गावातच थुकतो. थुकतो का नाही? थुकतो का नाही? मग मला सांगा, गावही घाण करतो, दातही पाडून टाकीतो, कपडेही खराब करतो, गावाला फायदा काय? फायदा फुडीवाल्याला का गावाला? फुडीवाल्याला. आता ऐका, हा हिशेब फक्त मी एका माणसाचा सांगितला. आता तुमच्या गावची लोकसंख्या चार साडेचार हजार आहे. गावातल्या शंभर माणसं गॅरंटेड तंबाखू खात असणारे मला माहिती आहे. शंभर लोकांचा एक वर्षाचा जर हिशेब केला ना, शंभर लोकांचा तीन लाख साठ हजार होतात. किती? तीन लाख साठ हजार. शंभर लोकांचा हिशेब, तेवढं तुमच्या सत्याचं बजेट सुद्धा नाही आहे का? आणि हजार माणसांचा जर हिशेब केला, गावातल्या हजार शंभर टक्के खात असणार, एका वर्षाचे पैसे होतात छत्तीस लाख. अशा चार पाच गावांचे जर पैसे आपण चार पाच वर्षाचे जर वाचवले ना गावनी, तुमच्या गावच्या पांडुरंगाच्या मंदिराचा कळस नुसता सोन्याचा होणार नाही दहा रुपयाच्या पैशात. पाच वर्षात अख्खं मंदिर सोन्याचं होईल दहा रुपयाच्या पुढे. निदान माळकऱ्यांनी तंबाखू सोडणं गरजेचं राहिलं बाजूला बाकीच्यांचं.
काय मत आहे तुमचं? आम्ही आज खसाखस गांजा वाटायचं आणि तुम्हाला आकलीचे डोस पाडायचे. मापात बसत का? मापात बसत का? येथे पाहिजे जातीचे एरिया गबाळ्याचे काम. एक तर गळ्यात माळ घालायची नाही, एक तर गळ्यात माळ घालायची नाही, घातली देह जावो अथवा राहू. माझ्या वारकरी संतांनी पहिली आचारसंहिता माळकऱ्याला सांगितली, युक्त आहार विहार
इंद्रियासी सार
म्हणून व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. का राहायचं ऐका, शास्त्र असं सांगतं, आपण जन्माला आल्यानंतर या शरीरामध्ये तीन गुण घेऊन जन्माला आलोय, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. जन्माला येतानीच या शरीरामध्ये किती गुण आहे? तीन गुण, तामस आहार, सात्विक आहार आणि राजस आहार. तीन प्रकारचा आहार आहे. आणि तंबाखू, गुटखा, मांसाहार, मदिरा हा आहार कोणता आहे? तामस आहे. मग तामस आहार या शरीरात गेल्यानंतर याच्यात अगोदरच तमोगुण आहे, या दोघांची होते टक्कर. तमोगुणाची टक्कर झाल्यावर याचा कंट्रोल बिघडला जातो, मग याला दुर्बुद्धी सुचते. दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा, आता मग ऐसे तरी तुझे पाय चित्ती धरी. म्हणून व्यसनापासून दूर राहायचंय. विठाला धर्माचं पहिलं काम व्यसनापासून दूर राहणे आणि धर्माचं दुसरं काम आपल्या लहान लेकरांवर चांगले संस्कार करणे. आपल्या पोरांना संस्कार नावाची गोष्ट राहिली नाही. आपल्या पोरांना राम, कृष्ण, भीम, अर्जुन काही माहिती राहिलं नाही. मुंबईला एका ठिकाणी कीर्तन चालू होतं गणेश उत्सवामध्ये. सहज एका पोराला विचारलं, सातवीचं पोरग होतं, त्याला म्हणलं सांग पप्या तुला रामकृष्ण भीम अर्जुन काही माहिती का? म्हटलं अख्खं रामायण पाठ आहे. म्हणलं मग सांग रावण कोण होता? ते माझ्यापेक्षा एक घर पुढे निघालं. ते म्हणलं महाराज रावण शाहरुख खान होता. ते मध्ये सिनेमा येऊन गेला ना पाच सहा वर्षापूर्वी. असं एकदा नाशिकमध्ये एका आठवीच्या पोराला सहज प्रश्न विचारला, म्हणलं सांग पप्या भारतात सगळ्यात जास्त बर्फ कुठं पडतो? आठवीच्या पोराला उत्तर यायला नको, आठवीच्या पोराला उत्तर यायला नको. ते म्हणलं महाराज भारतात सगळ्यात जास्त बर्फ आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावात, आमच्या गल्लीत, आमच्या घरात दहाच्या पुढं दारूच्या गल्ला साथ पडतं. हा आपल्या पोरांचा अभ्यास. असंच एकदा एका नववीच्या पोराला विचारलं, म्हणलं सांग पप्या ज्या धर्मात आपण जन्माला आलो, गंगा, गोदा, कृष्ण, कोयना, चंद्रभागा, इंद्रायणी, सरस्वती, सप्त नद्या, एखाद्या नदीची आपल्याला इत्थंभूत माहिती असणं काळाची गरज आहे. गंगा माता आहे, नर्मदा माता आहे, मातेची आपल्याला माहिती असणं काळाची गरज आहे. म्हणलं सगळ्या नद्या पाठ आहे महाराज. म्हणलं मग सांग गंगा कुठून निघते आणि कोणाला जाऊन भेटते? सोपा प्रश्न आहे नाही. ते म्हणलं महाराज गंगा सकाळीच आठच्या बसनं कॉलेजला जाते आणि दुपारी कॉलेज सुटलं वडाखाली भेटते. हा आपला पोरांचा अभ्यास. आणि हे कलियुगात होणार महाराज. आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे. ऐसे कलियुगाच्या मुळे झाले धर्माचे वाटुळे. म्हणून आपल्या पोरांना संस्कार करणं काळाची गरज आहे. ज्यांच्या घरामध्ये लहान पोरं आहे ना त्यांच्यासाठी एक एक दोन स्पेशल वाक्य मोबाईल मध्ये घेऊन जा. इथून पुढे आपल्या पोरांना कोणत्याही इंग्लिश मिडियमला, कोणत्याही कॉलेजला, कोणत्याही युनिव्हर्सिटीत, कोणत्याही महाविद्यालयात आपल्या पोरांना धर्मरक्षणाचं आणि संस्कृती टिकवण्याचं शिक्षण दिलं जाणार नाही. पण जगाच्या पाठीवर एक असं विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये धर्मरक्षणाचं आणि संस्कृती टिकवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. त्या विद्यापीठाचं नाव आहे आपला वारकरी संप्रदाय.
महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय जर नसता महाराष्ट्राचा कधीही अफगाणिस्तान झाला असता. म्हणून मी संप्रदायाबद्दल एक वाक्य नेहमी सांगत असतो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारकरी संप्रदाय नाही. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारकरी संप्रदाय नाही. जोपर्यंत वारकरी संप्रदाय आहे तोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे, तोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे. आता ही लहान लहान पोरं आहे, चार सहा पोरं आहे, पोरी आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवायची. या लहान लेकरांना कळालं आपण कोणाच्या पंक्तीत उभं राहिल्यावर आपला उद्धार होईल. कोणाला कळालं? या लहान लेकरांना कळालं आपण कुठं उभं राहिलं पाहिजे, कुठं बसलं पाहिजे, कोणाबरोबर चाललं पाहिजे, काय ऐकलं पाहिजे, हे लहान लेकरांना कळतंय. परंतु काही मोठ्या माणसांना कळत नाही. आम्ही किती जरी सांगितलं ना, उद्या सरांना म्हणतील, मामाला म्हणतील, ते बावळा बाबा कोणी आणला होता? आम्हाला तुम्ही बावळे म्हणा नाही तर येडे म्हणा, आम्ही तुमच्या पाया पडणार, मोठं पाकिट घेणार, घरी जाणार, आम्हाला काही फरक नाही महाराज. परंतु आमच्यासारख्याला थोडी तळमळ वाटती, समाज आतून बदलला पाहिजे. आपण बाहेरून बदललो, पाचटा सफऱ्यातून आपण पत्र्यात आलो, पत्र्यातून कौलात आलो, कौलातून छोट्याशा धाब्याच्या घरात आलो, धाब्यातून मस्त स्लॅबमध्ये आलो, एसी फ्लॅटमध्ये आलो, लक्झरी फ्लॅटमध्ये आलो, रो हाऊसमध्ये आलो. माणसं बाहेरून बदलली, आतून माणसं महाराज रिकामी राहिली. एक पंधरा वीस वर्षापूर्वी आपल्या माणसांमध्ये जिव्हाळा होता, प्रेम होतं, वात्सल्य होतं, परंतु लईच माल लोकांचं झाल्यामुळं आता प्रेम वात्सल्य काही राहिलं नाही. त्यामुळं भक्ती सुद्धा लोकांची कशी आहे, टाइमपास झाली आहे, नुसता टाइमपास परमार्थ आहे. तुम्ही लय काकडा पाठ करू नका, लय हरिपाठ पाठ करू नका, दिंडीत जाऊ नका, पंढरपूरला जाऊ नका, फक्त नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी, अनुभवावी, एकच ओवी जीवनात अनुभवा आणि स्वतःचा उद्धार करून घ्या. म्हणून हे धर्म कीर्तन आहे, हे धर्म कार्य आहे. धर्माचं पहिलं काम आहे आपण व्यसनापासून दूर राहायचंय, आपल्या लोकांना चांगलं संस्कार करायचंय आणि धर्माचं आपल्याला तिसरं काम करायचंय. तिसरं, याची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही जन्माला आलोय. आपले लोक फार हुशार आहेत महाराज, आपले हिंदू धर्मात जन्माला आलेले सगळे लोक हुशार आहेत, ज्ञानी आहे, परंतु आपलं रक्त नासलंय.
आपलं हिंदू धर्माचं रक्त काही प्रमाणात नासलंय आणि ते नासवायला चार गोष्टी कारणीभूत आहे. एक, पहिली गोष्ट आहे व्यसन, दुसरी गोष्ट आहे संगत, आणि तिसरी गोष्ट आहे टीव्हीच्या मालिका आणि सिनेमा. मालिका तर लय खास, तुम्ही पाहता ना मालिका, सून सासूवर धावती, सासू सुनावर धावती, नुसती कुदाकुदीच एकूणारीवर. मग अशा मालिका असे सिनेमे पाहिल्यावर आपले घरप्रपंच टिकतील का? टिकतील का? मालिका पहा, आध्यात्मिक पहा, काहीतरी जीवन जगण्यासाठी मेंदूला चालना मिळेल अशा मालिका पहा, असे धार्मिक चित्रपट पहा. मग आपलं ह्या तीन गोष्टीनं वाटोळं केलंय. आणि सगळ्यात जास्त आपल्या हिंदू धर्माचं सगळ्यात जास्त वाटोळं जर कुणी केलं असेल ना, राजकारण. लई किडा आपल्या लोकांना राजकारणाचा. घरात कालवणाला तेल नाही, चालला साहेबाचा प्रचार करायला. अरे साहेबांनी तुम्हा आम्हाला लुटून करोडो रुपयाची प्रॉपर्टी केली आणि चालला जय हो म्हणायला. राजकीय लोकांच्या शेतकऱ्यांनी नादी लागायचं नाही महाराज, अजिबात नादी लागायचे नाही. काय का हे यांच्या बापाचे झाले नाही, आपले काय होणार? आपलं नंगट कार्यक्रम बरं का. आणि आम्हाला बोललं पाहिजे, कारण महाराष्ट्रा इतकं वाटोळं जगाच्या पाठीवर कोणत्याच राज्याचं चालू नाही, आपलंच चालू आहे. म्हणून या लोकांच्या नादी लागायचं नाही, यांचे भोंगे बांधायचे नाही, यांचा प्रचार करायचा नाही, इथं कुठं सभासद व्हायचं नाही, अध्यक्ष व्हायचं नाही, सचिव व्हायचं नाही. त्याच्याऐवजी यांचा प्रचार करण्यापेक्षा, यांचे भोंगे बांधण्यापेक्षा जर शिला दोन वज चारा जास्त घाला ती तीन लिटर दूध जास्त देईल. काय मत आहे तुमचं? काय मत आहे? आणि शाळेत जाणाऱ्या पोरांनी तर अजिबात नादी नाही लागायचं. आंब्याच्या झाडाखाली बसायचं, वडाच्या झाडाखाली बसायचं, चार चार तास, आठ आठ तास नाही, बारा बारा तास अभ्यास करा पोरांनो. तहसीलदार व्हा, आयुक्त व्हा, जिल्हाधिकारी व्हा, I P S अधिकारी व्हा. आणि ज्यावेळेस पोरांनो पोरींनो तुमची लाल दिव्याची गाडी गावात येईल ना, त्यावेळेस तुमच्या कष्ट करणाऱ्या आईवडिलांच्या डोळ्यात पाणी येईल आणि ही राजकीय लोक हार तुरा घेऊन तुमच्या स्वागतासाठी गावात येईल. यांच्या नादी लागू नका आणि मतदान करताना इमानदार व्यक्तीला मतदान करा. यावेळेस शंभर टक्के मतदान आपण करायचे. कुणी आपला हक्क येतो, लोकशाही पद्धत आहे, शंभर टक्के मतदान करायचं. पण कोणाला करायचं ऐका, एक तर आपण हाताने आपली किंमत कमी करून घेतली. अरे शहरामध्ये शहरामध्ये कुत्र्याचं पिल्लू अडीच हजाराला आहे, टॉमी एवढा एवढाच आहे की काय किंमत त्याची अडीच हजार. गाडा विकत घ्यायचं ठरलं तरी पंचवीस तीस हजार किंमत आहे. म्हैस ऐंशी नव्वद हजाराला आहे, बैल सत्तर ऐंशी हजाराला आहे, घोडा दीड दोन लाखाला आहे साधा घेतला तर, कोंबडी दोन अडीचशे रुपयाला आहे कोंबडी, आणि माणसाची किंमत पन्नास आणि अर्धी ती बी पण टाकून.
एवढं आपण खाली आलो महाराज, मग आपली किंमत कधी वाढवायची? अन्नदान आहे, कन्यादान आहे, धनदान आहे, रक्तदान आहे, तसं मत सुद्धा दान आहे. आणि आपण मतदान करायचंय. एक रुपया कोणाचा घ्यायचा नाही, कोणाचा चहा प्यायचा नाही, कोणाच्या धाब्यावर जायचं नाही, आणि अशाच व्यक्तीला मतदान करायचं. कोणत्याही जातीचे असू द्या, कोणत्याही गटाचे असू द्या, कोणत्याही पक्षाचे असू द्या, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये गरिबाविषयी तळमळ, देशाविषयी प्रेम आणि राष्ट्राविषयी आदर आहे ना, अशा व्यक्तीला शंभर टक्के मतदान करा. तीच व्यक्ती गावचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करू शकते. आणि हेच आम्हाला काम विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
धर्माचे पालन, धर्माचे पालन,
म्हणून धर्माचं पहिलं काम आहे आईवडिलांची सेवा, आपल्या लहान लेकरांवर चांगले संस्कार, व्यसनापासून दूर राहायचं. आणि गेले मार्ग दावून आधी माझ्या वारकरी संतांनी जो तुम्हाला भक्ती मार्ग दाखवलाय त्या भक्ती मार्गाचं तुम्ही आम्ही अनुसरण केलं पाहिजे का अनुकरण? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? गेले मार्ग दावून आधी त्या मार्गाचं आपण अनुसरण केलं पाहिजे, अनुकरण नाही. अनुकरण आणि अनुसरण फार मोठा घोटाळा आहे. दोन विद्यार्थी होते आपल्या गावामधले, दोन विद्यार्थी होते, धामणगावचेच होते, दोघं चुलत भाऊ होते, आवडीच आडनाव होतं त्यांचं, एकाच घरातले होते दोघं चुलत भाऊ, एक कमी हुशार एक जास्त हुशार. अनुकरण आणि अनुसरण. पहिली ते दहावी एकाच वर्गात. घोटाळा असा व्हायचा, आडनाव एक असल्यामुळं पाठीमागं परीक्षेला नंबर यायचे, ते त्याचं पाहून पेपर लिहायचं. निकाल लागला पाच दहा टक्क्याचा फरक. दहावी झाले, बारावी झाले, बारावी नंतर F Y S Y T Y degree complete केली आणि दोघांनी इतिहास विषय घेतला आणि बीएड केलं. निकाल लागला बीएडचा, पाच दहा टक्क्याचा परत फरक. अनुकरण अनुसरण, ते त्याचं काय करायचं, प्रत्येक पेपरला अनुकरण करायचं, पाच दहा टक्क्याचा फरक पडायचा. घोटाळा असा झाला, आपल्या अकोले तालुक्यात एका शिक्षण संस्थेची इतिहासाची एक जागा निघाली, दोघांनी अर्ज पाठवले. आता योग असा, दोघांनाही कॉल आला, परंतु जे जास्त हुशार होतं त्याला आदल्या दिवशी बोलावलं. हे मस्त सकाळी उठलं, टाय बी बेल्ट बिल्ट आंघोळ बिंघोळ टकाटक केली, मम्मी कोण तीनशे पप्पा कोण दोनशे पाचशे घेतले. सकाळी आठ वाजता बस आली, बसमध्ये बसलं, तालुक्याला गेलं. जागा भरायची होती एक, शेकडो कार्यकर्ते. साहेब म्हणले जयहरी कुठून आला? आलो धामणगावरून. कस काय? अगदी जोरात सप्ताह झाला वर्षी, पंक्ती बिंक्ती असे तर टकाटक. हे पण गर्दी जास्त आहे, आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारू. इंटरव्ह्यूला सुरुवात झाली बरं का, अनुकरण अनुसरण. आता हे हुशार होतं. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, म्हणे सांगा भारत देश कधी स्वतंत्र झाला? आता हे हुशार होतं. हे म्हणलं साहेब बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. साहेबांनी म्हणे बरोबर. साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, म्हणे सांगा यामध्ये कोण कोण होतं? आता हे थोडं धोरण जजमेंटनी बोललो. हा म्हणला साहेब कोणाकोणाचे नाव सांगू, हजारो शेकडो क्रांतिकारक होते, टिळक, गोखले, आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, शेकडो क्रांतिकारक होते, कोणाकोणाचे नाव सांगू? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर, अनुकरण आणि अनुसरण. तिसरा शेवटचा जनरल नॉलेजचा प्रश्न विचारला. साहेब म्हणले सांगा शेवटचा प्रश्न जनरल नॉलेजचा, मंगळ ग्रहावर पाणी आहे का?
आता हे थोडं धोरणाने जजमेंटने बोललं. हे म्हणलं साहेब कोण तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. म्हणजे मंगळ ग्रहावर अजून पाण्याचा शोध लागला नाही, अजून तपासण्याच चालू आहे. साहेब म्हणले तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर. आता आमची कमिटी बसेल, पुढचा मेसेज आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. हे घरी आलं. आता अनुकरण आणि अनुसरण. आता याच्या चुलत भावाला दुसऱ्या दिवशी जायचं. हे बसमधून उतरलं आणि त्याला विचारलं, दादा जयरी कस काय झाला इंटरव्ह्यू? हा म्हणला एकदम सोपा. मग सांग मला उद्या जायचंय, काय प्रश्न विचारला म्हणजे मला पाठ करायला. यांनी एका दमात प्रश्नही सांगितले आणि उत्तर सुद्धा सांगितले. मग यांनी पहिला प्रश्न सांगितला, भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी म्हणलो बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. दुसरा विचारला यामध्ये कोण कोण होतं? मी म्हणलो धोरणाने जरा जजमेंटनी हजारो शेकडो क्रांतिकारक होते, टिळक, गोखले, आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, कोणाकोणाचे नावं सांगू. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर. तिसरा जनरल नॉलेजचा शेवटचा प्रश्न विचारला, म्हणजे सांगा मंगळ ग्रहावर पाणी आहे का? मी थोडं धोरणाने जजमेंटनीच बोललो, तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. यांनी एका दमात प्रश्नही सांगितले आणि उत्तर सुद्धा सांगितले. आता हे गेलं प्रश्नही सोडून, यांनी केले उत्तर पाठ. तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. शेकडो हजारो क्रांतिकारक होते, कोणाकोणाचे नाव सांगू, तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. पाठ करता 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 रात्रीचे साडेआठ वाजले. त्याच्या मम्मीनं स्वयंपाक केला, घरातले दहा बारा माणसं पंक्तीला जेवायला बसले. हे पप्पे सुद्धा त्या पंक्तीला बसलं आणि त्याची मम्मी म्हणली, पप्या भाजी वाढू. आता याचं चिंतन चालू होतं, प्रश्न विसरायला नको. ते म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. कसं बस जेवलं जेवलं झोपलं, याला झोप कसली, उद्या इंटरव्ह्यू, उत्तर विसरायला नको. म्हणून ह्या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून ह्या कुशीवर, बेचाळीसला सुरुवात, सत्तेचाळीसला यश, तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. कोणाकोणाचे नाव सांगू, टिळक, गोखले, आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस. पाठ करता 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 सकाळ कधी झाली त्याला कळलंच नाही. हे सकाळी लवकर उठलं, दोन चार साबणाने आंघोळ केली, टाय बी बेल्ट बिल्ट लावला, मेकअप बिकअप केला मस्तपैकी. मला सांगा इंटरव्ह्यूला जायला मेकअपची गरज काय? पुरीनं केला तर ठीक आहे, पण पोरांनी मेकअप करायची गरज काय? दिंडीत मी एक बाबा पहिला नळीत पावडर लावून फेटा बांधत होत. आता बाबाला पावडर लावायची काय गरज आहे? वरी भगवा झाला नामे अंतरी वर्ष केला, काय उपयोग महाराज? मेकअपची काय गरज आहे? बरं जाऊ द्या, पुरीनं तुम्ही दणका उठवले मेकअप करून, बरं तो तुमचा दोष नाही, जाहिरातच लय खास आहे. तुम्ही सगळे टीव्ही पाहणारे पहा, कमळाच्या फुलातून बाई बाहेर येते अशी.
जाहिराती जाहिराती येते का नाही? आणि ती काय म्हणते माहिती का? मेरे सौंदर्य का राज है शुद्ध सौम्य लक्ष. म्हणजे तिला असं म्हणायचंय, जेव्हापासून मी हा साबण लावते तेव्हापासून मी गोरी झाले, मी सुंदर झाले. मग माझ्या डोक्यात अशी शंका आहे, साबणाने क्रीमाने जर माणसं गोरे होत असते, वेस्ट इंडिज मध्ये एकही निग्रो काळा राहिला असता का? त्याने आखी कंपनी उघडून लावली असती ना. ठेविले अनंते तैसेची रावे चित्त असू देवे समाधाने. याने मस्त मेकअप बिकअप केला, याचं चिंतन चालू होतं. मम्मी कोण तीनशे, पप्पा कोण दोनशे, पाचशे खिशात घातले आणि बस आली. बसमध्ये हे बसलं आणि बस पुढे गेली शाळेपाशी आणि कंडक्टर म्हणलं तिकीट. आता याचं चिंतन चालू होतं. ते म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. ते त्याच्याच नादात कसं बस तिकीट काढलं, तालुक्याला गेलं आणि जागा भरायची होती एक, याचा पाच वाजता नंबर लागला. याचं चिंतन चालू होतं. मला तुम्हाला सांगायचंय, अनुकरण अनुसरण. कुठून आलात? धामणगावरून. कस काय? एकदम जोरदार. हे पहा, तुमचा शेवट नंबर आहे. आम्ही तुम्हाला घाईघाई तीन प्रश्न विचारू. किती किती प्रश्न विचारू? तीन तीन. आता याची दोन इंच छाती वाढली. तीन विचारलं म्हणले हो, दोन इंच छाती वाढली. याला माहिती आहे तीन विचारणार, परंतु साहेब कसे विचारणार आज? बदलून बदलून. प्रश्न विचारणार किती? तीन, परंतु कसे? बदलून. साहेब काही बी विचारा, हा फकड्या पाठ करून आला रातभर जागून, असं ते मनात म्हणलं. आणि साहेबांनी पहिला प्रश्न विचारला. आता अनुकरण केल्यावर घोटाळा काय होतोय का? साहेब म्हणले सांगा. काय म्हणले साहेब? सांगा, तुमचा जन्म कधी झाला? हे म्हणलं बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. साहेब म्हणला अख्खे पाच. साहेबांनी चटकन दुसरा प्रश्न विचारला. साहेब म्हणले सांगा यामध्ये कोण कोण होत? आता काय गाजर सांगून कोण कोण होत? हे मोठ्यानी म्हणलं कोणा कोणाचे नाव सांगू, शेकडो हजारो. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर संपलं. साहेबाच्या डोक्याला मुंग्या आल्या आणि साहेब चटकन म्हणून गेलं, तुमच्या डोक्यात काही फरक आहे का? आता याला वाटलं प्रश्नच विचारला. हे म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. मग हा घोटाळा कशामुळे होतो? अनुकरण अनुसरण. माझ्या वारकरी संतांनी तुम्हा आम्हाला अनुसरणाचा भक्ती मार्ग दाखवला. म्हणून जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीव मरणारच आहे, फक्त आपली कीर्ती पाठीमागे उरली पाहिजे. पैसे, बंगला, गाडी, सोनं, नाणं आपल्या बरोबर येणार नाहीये. आणि खऱ्या अर्थाने याच देहाने गाढवाच्या नाही, कुत्र्याच्या नाही, उंदराच्या नाही, शेळीच्या नाही, डुकराच्या नाही, अन्य कोणत्याही देहाने नाही, याच देही घडे देवाचे भजन. आणि देवाचं भजन करण्या.
करण्यासाठी तुमचा आमचा जन्म आहे आणि हे आपल्याला काम सांगितलंय अभंगाच्या दुसऱ्या.